ओ के बदलत्या युगाचा परिवर्तनशीलवाद बोलतो मी. शब्द विद्वानांचे मौलिक दयाचे मर्म तोलतो मी. पिढी जात धम्माचा उपासक त्या गौतमाचा, या नागाच्या भूमीमधला एक नाग बोलतो मी.
आज के आज के हालत को देखकर मैं कहने जा रही हूँ और हमारे महा भंते जी तवज्जो चाहूंगी. महाबोधि हमारा है, हम दहाड़ कर कहेंगे कि महाबोधि हमारा है, हम दहाड़ कर कहेंगे और इरादे मनुवादियों के नाकाम करके रहेंगे.
वाह.
इरादे मनुवादियों के नाकाम करके रहेंगे. अरे महाविहार को न्याय दो धम्म सम्मान के लिए, अरे बौद्धों की धरोहर का अपमान हरगिज न सहेंगे.
के बौद्धों की धरोहर है उसका अपमान हम हरगिज ना
मनु के विचारों की करते हैं हिफाजत, के मनु के विचारों की करते हैं हिफाजत, और बाबा का नाम लेकर करते हैं सियासत.
क्या बात है.
बाबा का नाम लेकर करते हैं सियासत. अरे दिखावा करने वाले मनुवादी पाटिल, अरे अंदर से देखो तो करते हैं नफरत.
अंदर तो देखो तो करते नफरत.
क्योंकि घर आने वाले हिस्से में कल चाहिए, घर आने वाले हिस्से में कल चाहिए, घर आने वाले हिस्से में कल चाहिए, तो निर्बलों में अगर बल चाहिए, निर्बलों में अगर बल चाहिए.
क्या बात है,
अरे मनोज राजा, ये आज का वक्त कहता है हर गांव में समता सैनिक दल चाहिए.
के हर गांव में समता सैनिक दल चाहिए.
आता ना आगीला देवदासी देण्यात यावी, आता ना आगीला देवदासी देण्यात यावी, आणि कुणाला झाशी ना कुणाला काशी देण्यात यावी. जो राष्ट्राची संपत्ती उधळतात देवाच्या नावावर, जे राष्ट्राची संपत्ती उधळतात देवाच्या नावावर, त्या धार्मिक लुटाऱ्यांना फाशी देण्यात यावी.
त्या धरणी
लोकांना
लोकांना फाशी देण्यात यावी.
आणि जेवढे आपल्या बुद्धाचे मंदिर आहे, बुद्ध विहार आहे, ते सर्वही बुद्धांना देण्यात यावे. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना.
अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना,
दुसऱ्याची लुटाना या बामणा.
दुसऱ्याच्या लुटाना या बामणांना, दुसऱ्याच्या लुटाना या बामणांना.
हॅलो,
दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना,
दुसऱ्याची लुटाना या ब्राह्मणांना.
दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटला पाहिजे. दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटायला पाहिजे. दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना. आणि भारताच्या बुद्धजीवांनो, भारताच्या बुद्धिजीवांना हे तुम्हाला पटलं पाहिजे. आणि बुद्धाचा विहार महाबोधी, बुद्धाचा विहार महाबोधी बुद्धांना भेटलं पाहिजे. बुद्धाला भेटलं पाहिजे. बुद्धाला भेटलं पाहिजे. बुद्धाला भेटलं पाहिजे. बुद्धाला भेटलं पाहिजे. आज दोन महिने झाले आमचे भंतेजी तिथं बसले, उपोषणाला बसलेले आहेत, परंतु आपल्या सरकारची मीडिया हे
दाखवत नाही.
काही दाखवत नाही, कारण की सरकार त्यांची आहे, काही दाखवत नाहीये. दोन महिने झाले तिथं बसले आहेत का. आणि आणखी बारा तारखेला खूप मोठे खूप मोठा तिथं येणार आहे आणि तिथं बाहेर गावचे विदेशातून काही लोक आल्या नाही पाहिजे म्हणून पूर्ण एअरलाईन बंद करण्यात आलेली आहे. भंतेजी खरं आहे. आणि उद्या भंतेजी सुद्धा जाणार आहेत बुद्ध गयाला.
हॅलो, मोदीजीनं बंद केला.
हा बरोबर, त्यांचे सरकार आहे ना, बराबर आहे की नाही?
बराबर.
आणि आपले एक ते एकवीस खासदार आहेत, तिथून कुणीच बोलत नाही आहेत, फक्त एकच खासदार बोलते.
ये सिटी
म्हणून म्हणायचं आहे, अरे दुसऱ्याच्या लुट.
सिटी किसने बंद?
लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना. अरे या बाया नाही का बोलत नाही आहेत, मला त्यांच्याकडे जावं लागेल. त्या काही चुपचाप आहेत, त्यांना बावन्न टक्के आरक्षण आहे, परंतु त्या चुपचाप बसल्या आहेत. येऊ का मी तुमच्याकडे? तुमच्याकडे येऊ? तुमच्याकडे येऊ? येऊ का? हो किंवा नाही म्हणा. येऊ, तिथपर्यंत येऊ.
अरे दुसऱ्याच्या लुटताना या
या ब्राह्मणांना बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो.
लुटताना या बामणाला, लुटताना या बामणाला, दुसऱ्याच्या लुटताना या बामणाला, दुसऱ्याच्या लुटताना या बामणाला,
दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना.
दुसऱ्याच्या लुटताना या बामणाला, दुसऱ्याच्या लुटताना या बामणाला,
मी काय बोलत आहे तुम्हाला समजत आहे? समजत आहे ना? आणि इकडे आल्याच्या नंतर बराबर आवाज सुद्धा येत नाही आहे मला. इथं आता जर मी इथं आहे तर मला असं वाटत आहे की बराबर आवाज येत नाही आहे. इथपर्यंत बराबर आवाज येत नाही आहे. मी इथं आली तर मला असं वाटत आहे की बराबर आवाज नाही येत आहे. तुम्ही बोलत नाही आहे की आवाज आम्हाला समजत नाही आहे की काय म्हणून. इथं आल्याच्या नंतर मला असं वाटत आहे. अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटलं पाहिजे. दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटलं पाहिजे. अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटलं पाहिजे. माझ्यासोबत बोलाल तुम्ही? बोला.
हा,
तुम्हाला काय म्हणायचं आहे? बुद्धाचा विहार, बुद्धाचा
बुद्धाचा विहार आम्हाला भेटलं पाहिजे.
बुद्धाचा विहार महाबोधी आम्हाला भेटला पाहिजे.
हा,
तुम्हाला म्हणायचं आहे. आणि दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना. उभे व्हा थोडंसं, थोडं उभे व्हा, तुम्हाला थोडस जोर येणार. थोडासा बसून काही होणार नाही, बसून काही होणार. हे काळाची गरज आहे, हे काळाची गरज आहे. बसून काही होणार नाही आहे. तुम्ही उठा, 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 उभे व्हा. अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटायला पाहिजे. आता तुम्हाला म्हणायचं आहे,
बुद्धाचं
बुद्धाचं बुद्धाचं विहार महाबोधी,
आम्हाला भेटलं पाहिजे.
बुद्धाचं विहार महाबोधी आम्हाला भेटलं.
कुणा कुणाला वाटलं वाटते की आपल्या बौद्ध विहार बौद्ध गयाचा आम्हाला भेटलं पाहिजे? कुणा कुणाला वाटलं वाटते की आपल्याला भेटलं पाहिजे? जरा हात वर करा, वर करा. कितीला किती लोकांना वाटते की बौद्ध गयाचा बौद्ध विहार आम्हाला भेटलं पाहिजे? कोणा कोणाला वाटते? क्या बात आहे. अरे दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना काहीतरी वाटायला पाहिजे. ऐसा आखिरी तक जोश होना चाहिए. वो पीछे वाले मेरी माँ बहने जो बैठे हैं,
काहीतरी वाटायला पाहिजे.
अच्छा नारा लगाइए मेरे साथ में. जय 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 भीम. क्या बात है. जय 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 भीम. एकच साहेब, एकच साहेब. क्या बात है.
दुसऱ्याच्या लुटताना या बामणा, दुसऱ्याच्या लुटताना या बामणाना.
इधर की आवाज आ रही है, उधर की आवाज नहीं आ रही है. मालूम दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना, दुसऱ्याच्या लुटताना या ब्राह्मणांना. काय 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 झंडा हमारा श्याम ना हमारा वो है. क्या बात है सिटी.
ये ना हमारा श्याम ना हमारा वो है, ना हमारा श्याम ना वो हमारा वो है। वो है। अरे धर्म के झोलों में हमारा क्या काम है, धर्म के झोलों में हमारा क्या काम है। अरे अरे बेईमानो, अगर ये तुम्हारा हिंदुस्तान है, ऐ बेईमानो अगर ये तुम्हारा हिंदुस्तान है तो हिंदुस्तान का सात बारा सम्राट अशोक के नाम है. लुटाना या बामणाना, दुसऱ्याच्या लुटाना या बामणाना, दुसऱ्याच्या लुटाना या बामणाना, दुसऱ्याच्या लुटाना. अरे काहीतरी वाटायला पाहिजे. अन भारताच्या बुद्धिजीवांनो, अरे भारताच्या बुद्धिजीवांनो, हे तुम्हाला पटलं पाहिजे. अन बुद्धाचा विहार महाबोधी बुद्धाला भेटलं पाहिजे. गीताची पहिली बात आहे का? एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या बनते जी, एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या. और जहां तक मेरी आवाज पहुंच रही है उन सभी से तवज्जो चाहूंगी. जशी मस्जिद मुस्लिमांची, जशी मस्जिद मुस्लिमाची, तशी चर्च ख्रिश्चनाची, जशी मस्जिद मुसलमानाची, जशी मस्जिद मुस्लिमाची तशी चर्च ख्रिश्चनाची. जसं हिंदूच मंदिर, जसं हिंदूच मंदिर तसं बौद्धाचं विहार, तसं बौद्धाचं विहार, ओके.
कि कत्ल करके भिक्खुओं का जश्न मनाने वाले, कत्ल करके भिक्खुओं का जश्न मनाने वाले, अरे अपने झूठे पाखंडी कहानी बनाने वाले, अपने झूठे पाखंडी कहानी बनाने वाले, अरे मनोज राजा बौद्ध विहार के हालात बता रहे हैं, अरे बौद्ध को विष्णु का अवतार बोलने वाले.
क्या बात. वाह.
त्याची चर्चा आणि तुम्ही म्हणतात की जो विष्णूची
विष्णूचा अवतार आहे.
विष्णूचा अवतार तिरुपती बालाजी, तिथं तिरुपती बालाजी मध्ये जे मूर्ती आहे तिचे कपडे काढून बघा, दावे के साथ में ती गौतम बुद्धाची मूर्ती आहे.
भगवान बुद्धाची आहे.
आणि तुम्ही जर म्हणता की गौतम बुद्ध विष्णूचा अवतार आहे, तर मग तुम्ही आपल्या घरी का बुद्धाची फोटो फोटो लावत नाही, मूर्ती
का लावत नाही? का ठेवत नाही?
का लावत नाही? अच्छा ठीक आहे, तुम्हाला शरम वाटते, परंतु मंदिरामध्ये बुद्धाची मूर्ती का बरं ठेवत नाही जर विष्णूचा अवतार आहे म्हणता तर? बरोबर आहे की नाही? का बरं नाही ठेवत? आणि जेवढे बी ह्या जगामध्ये जे बी पुराणे म- मंदिर आहेत ते पूर्ण बुद्धाचे मंदिर आहेत, पूर्ण बुद्धाचे मंदिर आहेत.
सम्राट
केदारनाथ
बुद्धाचं मंदिर,
बुद्धाचा मंदिर, अ, अयोध्या सा- साकेत नगरी ते पण बुद्धाची होईल.
बुद्धाचं मंदिर
आणखी एक अमरावतीला एक मंदिर आहे, तो सुद्धा बुद्धाचा आहे. म्हणून म्हणायचं आहे कि गौतम की जमीन को वीरान बनने नहीं देंगे, गौतम की जमीन को वीरान बनने नहीं देंगे और इंसान को हम हैवान बनने नहीं देंगे.
नहीं
जब तक जिंदा है बाबा साहब के बच्चे, तब तक भारत को हिंदुस्तान बनने नहीं देंगे. कारण कारण आपल्या देशामध्ये अशी सवय आहे की सायकलवर जर अशोक चक्र आहे तर त्याला म्हणतात हे बुद्धाचं.
बुद्धाचं
गाडीवर जर चार चाकीवर जर अशोक चक्र आहे तर हे बुद्धाच बुद्धाचंच आहे.
बुद्धाचं आहे.
आणि घराच्या घरावर जर अशोक चक्र आहे तर त्याला बी म्हणतात हे बुद्धाचं घर आहे.
बुद्धाचं आहे.
अरे हरामखोरांनो, त्या तिरंगेवर जर अशोक चक्र आहे तर त्याला तुम्ही काऊन नाही म्हणा हे बुद्धाचा देश आहे?
बराबर आहे की नाही? त्याला का बरं नाही म्हणत? म्हणून म्हणायचं आहे की झूठ के आड़ में परदेसी उतर जाते हैं, झूठ के आड़ में परदेसी उतर जाते हैं और बात अगर सच्ची हो तो चेहरे भी उतर जाते हैं. बात बात अगर सच्ची हो तो चेहरे भी उतर जाते हैं. अरे मनोज राजा, आज के दौर में सच बोलना आसान नहीं, अरे सच बोलने वाले के कपड़े भी उतर जाते हैं.
क्या बात है, क्या बात है.
जशी मस्जिद मुस्लिमाची, जशी मस्जिद मुस्लिमाची, तशी चर्च ख्रिश्चनाची, जसं हिंदूचं मंदिर, जसं हिंदूचं मंदिर तसं बौद्धाचं विहार, तसं बौद्धाचं विहार. कारण की गोड बोलून लुटाऱ्यांना स्वराले हाना, गोड बोलून लुटणाऱ्या स्वराले हाना आणि नंतर मी मी म्हणणाऱ्या शिव शिरजोराले हाना. अरे मनोज राजा, आमचे प्रश्न संसदेत न मानणारे आमचे प्रश्न. एवढे दिवस आंदोलन चालू आहे बुद्ध विहारामध्ये, तर मोदी काय झोपलाय का?
प्रश्न सोडवला नाही मोदीजींनी.
हा, हे एवढे सारे एकशे एकवीस खासदार आहेत, ते काय करतात, काय करतात? हा, तिथून फक्त एकच बोलत आहे, रावण. म्हणून म्हणायचं आहे की गोड बोलून लुटणाऱ्या स्वराले हाना,
गोड बोलून
गोड बोलून लुटणाऱ्या स्वराले हाना, नंतर मी मी म्हणणाऱ्या शिरजोराले हाना, नंतर मी मी म्हणणाऱ्या शिरजोराले हाना. अरे मनोज राजा, आज के मनोज राजा आमचे प्रश्न संसदेत न मानणाऱ्या, मनोज राजा आमचे प्रश्न संसदेत न मानणाऱ्या पहिले धरून एकशे एकवीस खासदार आले हाना.
क्या बात है.
जशी मस्जिद मुस्लिमाची, जशी मस्जिद मुस्लिमाची, तशी कर तशी तशी चर्च ख्रिश्चनाची, तशी चर्च ख्रिश्चनाची. जसं हिंदूचं मंदिर, जसं हिंदूचं मंदिर तसं बुद्धाचं विहार, तसं बुद्धाचं विहार, तसं बुद्धाचं विहार. अरे या नात्याने सर्व नेत्याने, या नात्याने सर्व नेत्याने, या नात्याने सर्व नेत्याने खऱ्यासाठी झटलो पाहिजे. अन बुद्धाचा विहार महाबोधी बुद्धांना भेटलं पाहिजे. बुद्धांना भेटलं पाहिजे. आणि ह्या गीताचे शेवट तुमच्या समोर सादर करीत आहेत आणि ह्या गीताचे लेखक आहेत यवतमाळचे, भारताचे प्रसिद्ध कव्वाल लेखक माननीय मनोज राजाजी. काय लिहितात मनोज राजाजी? हे बुद्धाचं इस्टेट, त्याचं फक्त बुद्धाचं स्तूप, बुद्धाला संपविणाऱ्या, बुद्धाला संपविणाऱ्या, बुद्धाला संपविणाऱ्या, बुद्धाला संपविणाऱ्या रामनाथचा काय काम तिथं? म्हणून म्हणते साऱ्या देशातील प्रतिष्ठानी, साऱ्या देशातील प्रतिष्ठानी,
साऱ्या देशातील बुद्धिस्टांनी, साऱ्या देशातील बुद्धिस्टांनी.
अरे साऱ्या देशातील प्रतिष्ठानी असं पेटून उठलं पाहिजे.
बुद्धाचं विहार, बुद्धाचं विहार, बुद्धाचा विहार महाबोधी बुद्धांना भेटलं पाहिजे. बुद्धांना भेटलं पाहिजे. बुद्धाचा विहार महाबोधी, बुद्धाचा विहार महाबोधी.